नमस्कार. 100 दिवस 100 कविता या माझ्या चॅलेंजमध्ये आजचा दिवस आहे 14वा आणि माझ्या आजच्या कवितेचं नाव आहे वारांचा महिमा. सोमवाराची कथा काय सांगावी भूमंडळी, सोमरस पिल्यासम तोल जाई ऑफिसला जाता. मंगळवार येई काहीसे निमित्त घेऊन, झाला सुरू आठवडा नसे खेदनी खंत. बुधवाराचे आवातन तो भूताचाही वार, ड्रेस नवा घालता म्हणे बुधू बुधू मिळेल. गुरुवाराची शिकवण सर्व वार एक जाण, कामक्रोध मोह मत्सर घे आवरुणी आता. शुक्रवार येता जन म्हणती शुक्र हे, मारावी अर्धी दांडी सत्वर आता हाफिसाला. शनिवाराचा तोरा काय वर्णावा हो मंडळी, त्याच्या समदुजा कोणता वार आनंदाचा नाही. रवी.